नमस्कार मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर मित्रांनो, गाईच्या पोटामध्ये पूर्णपणे कुऱ्हाड घुसली, कुऱ्हाड मारलेली आहे मित्रांनो. दूध व्यवसाय करताना एवढा राग येत असेल ना मित्रांनो, तर कृपा करून व्यवसाय तुम्ही खरंच करू नका मित्रांनो. एवढा तुम्हाला राग येतोय दुधाचा, एवढा राग त्या जनावराचा येत असेल ना मित्रांनो, तर तुम्ही व्यवसाय खरंच करू नका मित्रांनो. कारण मित्रांनो, तुम्हाला कोणी करावं म्हणून असं सांगितलं नाही. कारण दूध व्यवसाय करताना गायीनं लाथा मारणं, गायीनं हुंदाडणं, दूध काढताना गायीनं लाथा मारणं ही कॉमन गोष्ट आहे मित्रांनो दूध व्यवसायात. आणि अशा गोष्टींचा जर तुम्हाला राग येत असेल ना मित्रांनो, तर कृपा करून तुम्ही दूध व्यवसाय करू नका, गाय विकून टाका मित्रांनो. दुसरा शेतकरी चांगल्या प्रकारे दूध व्यवसाय कर करेल मित्रांनो. पण तुम्ही असं जर आपल्या गोठ्यामध्ये जर करत असाल ना, बऱ्याच गोठ्यामध्ये गायला बांधून ठेवतात, असं आवळून बांधतात, राग येतो शेतकऱ्याला त्या जनावराचा. तर मित्रांनो, असं जर तुमच्या गोठ्यामध्ये जर चाललं असेल ना, तर कृपा करून तुम्ही दूध व्यवसाय करू नका, दूध व्यवसाय बंद करा मित्रांनो. पण असलं कृत्य, असलं घाणेरडापणा आपल्या गोठ्यामध्ये खरंच करू नका मित्रांनो. आता इथं पोलीस आलेले आहेत, आपल्याला दिसतं व्हिडिओमध्ये पोलीस आलेले आहेत. तर गुन्हा वगैरे काय असेल, दाखल वगैरे झाला असेल किंवा नसेल, ती वेगळी गोष्ट आहे मित्रांनो. पण मित्रांनो, त्या गायीचा विचार करा की काय झालं असेल आता त्या गायीच्या गायला, की पूर्णपणे ती कुऱ्हाड आतमध्ये घुसलेली आहे मित्रांनो, एवढी जोरात मारलेली आहे कुऱ्हाड. तर कृपा करून मित्रांनो, तुमच्या गोठ्यात जर तुम्ही जर दूध व्यवसाय करत असाल किंवा जर विचार असेल करायचा, तर मित्रांनो तुम्हाला ह्या गोष्टी माहीत पाहिजेत की गाय आपल्याला मारणार, दूध काढू देणार नाही. असं झालं तर मित्रांनो राग येऊन देऊ नका, कारण ही कॉमन गोष्ट आहे दूध व्यवसायातील मित्रांनो.